शेतकरी मित्रांनो, 2024 या नववर्षामध्ये भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांना असा महत्त्वाचा प्रश्न पडलाय की ह्या 2024च्या सुरुवातीलाच पहिल्या महिन्यात आणि दुसऱ्या महिन्यामध्ये आम्ही नेमकी कोणत्या प्रकारच्या पिकांची लागवड करणं गरजेचं आहे, ह्या पिकांची लागवड केली असता ह्या पिकांचे बाजारभाव तेजीत राहतील का आणि नेमकी कोणती महत्त्वाची पिकं करावी जेणेकरून शेतकरी आपला मालामाल होईल. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 2024 या वर्षी शेतकऱ्याला मालामाल करणारी टॉप महत्त्वाची 15 प्रकारची पिकं यांची माहिती पाहतोय. यापैकी कोणत्याही एका पिकाची आपण लागवड केली असता निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. मी असं म्हणत नाही की शेतकऱ्याला ह्या पिकामधून 1 कोटी रुपये मिळणार आहे, असं अजिबात म्हणत नाही. पण मी जी काय तुम्हाला 15 महत्वाची प्रकारची पिकं सांगतोय यापैकी कोणतंही एक पीक जर आपण या टायमाला लागवड केली असाल पुढे जाऊन निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. त्या शेतकऱ्याच्या पदरात 4 पैसे का होईना निश्चित स्वरूपात पडणार आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर टोटल 2 लाखांपेक्षा जास्त शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. आणि इथून मागे आपण जी मालामाल करणारी पिकं जानेवारी महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत कोणत्या प्रकारची पिकं करणं गरजेचं आहे याची सिरीज तयार केलेली आहे आणि काही शेतकऱ्यांना 100% याचा फायदा झालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता मी जी काही तुम्हाला 15 महत्वाची पिकं सांगतोय ह्या पिकांची फक्त नावच सांगत नाही, तर ह्या पिकांच्या ज्या व्हरायट्या, बियाणं, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या जाती ह्या कोणत्या आहेत ह्या देखील सांगण्याचा प्रयत्न करणार, यांचे बाजारभाव कशा पद्धतीने असतील हे सांगण्याचा प्रयत्न करणार. आता लक्षात घ्या, या 2024 या वर्षामध्ये जे पहिला महिना आणि दुसरा महिना आहे यामध्ये जे पिकांची लागवड करायची आहे तर ही लागवड करते वेळी आपण बेडचा, मल्चिंगचा, ड्रीपचा आणि स्प्रिंकलरचा देखील वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून कमी खर्चात तुमचं भरघोस उत्पादन मिळेल. तर या नवीन वर्षामध्ये पहिल्या महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्यात लागवड करणारं आणि मालामाल करणारं शेतकऱ्याला पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे कलिंगड लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला कलिंगड या पिकाची लागवड करायची म्हणजेच टरबूजाची लागवड करायची आहे. आता ह्या टरबूज किंवा कलिंगडाच्या व्हरायट्या सुरुवातीला आपण जाणून घेऊया. तर लक्षात घ्या, आपण काय करू शकतोय की मॅक्स असेल, शुगर किंग असेल, मेलडी असेल, बाहुबली असेल आणि रनर असेल. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे नोव्हेल सीडचं स्वीट एंजल प्लस ही जी काही कलिंगडाची टरबुजाची व्हरायटी आहे, अगदी जबरदस्त आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी ही व्हरायटी आहे. आता कलिंगडाची लागवड करते वेळी आपल्याला काय करायचे की 5 बाय 1 किंवा 6 बाय 1 या अंतरावर आपल्याला याची लागवड करायची. तसेच आपण झिगझॅग पद्धतीत आणि सरळ पद्धतीमध्ये देखील कलिंगड टरबूजाची लागवड करू शकतो. रेकॉर्ड ब्रेक उत्पादनही मिळू शकतो. बाजारभाव जर तुम्हाला सांगायचा झाला, मिनिमम 10 रुपये किलोपासून 20 रुपये किलोपर्यंत जरी मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे पैसे होणार आहे आणि आपला शेतकरी हा 2024च्या पहिल्या दुसऱ्या महिन्यातच मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये ज्या पहिल्या आणि दुसऱ्या महिन्यात शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्वाचं पीक म्हणजे गवार लागवड. हो शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला गवार या पिकाची लागवड करायची. आता लक्षात घ्या, गवार पिकाच्या ज्या व्हरायटी आहे ह्या कोणत्या निवडायच्यात आपल्याला. तर लक्षात घ्या, आपण काय करू शकतो की नीलम 61 असेल, कुसुम असेल, त्या मंगलम 45 असेल, सरपंच सीडची 201 ही व्हरायटी असेल, त्याचबरोबर BS 123 असेल, कुसुम असेल आणि पुसा नव भारत यांसारख्या विविध व्हरायटी आहेत. यापैकी कोणतीही एक व्हरायटी आपण या गवार पिकाची निवडू शकता, याची लागवड किंवा पेरणी करू शकता. गवारीचं उत्पादन तुम्हाला 45 दिवसापासून पुढं चालू झालेलं दिसतं आणि गवारीचा जर बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर लक्षात घ्या, काही काही वेळेस 10 रुपये किलो देखील गवार खपते, पण सध्याच्या काळामध्ये गवार पिकाला बाजारभाव 100 रुपये किलो ते 120 रुपये किलो अशा पद्धतीने बाजारभाव बघायला मिळत आहे. आणि निश्चित स्वरूपात 2024 या नववर्षामध्ये पहिल्या दुसऱ्या महिन्यात जर तुम्ही गवार पिकाची लागवड करत असाल, निश्चित स्वरूपात आपला शेतकरी मालामाल होणारच. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या महिन्यात शेतकऱ्याला मालामाल करणारं तिसरं महत्वाचं पीक तुम्हाला सांगायचं झालं तर ते म्हणजे खरबूज लागवड. व शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण खरबूज पिकाच्या व्हरायट्या, जाती तर ह्या पाहून घेऊया. तर लक्षात घ्या, आपण काय करू शकतो, कुंदन असेल, आयुष असेल, मधुरा असेल, NMMH 24, विजय असेल, सूरज असेल, यांसारख्या विविध खरबुजाच्या ज्या व्हरायटी आहेत, जाती आहेत, यांची आपण निवड करू शकतो. आता या खरबुजाची आपण लागवड मल्चिंग पेपरवर, बेडवर करू शकतो. आता याची लागवड कशा पद्धतीने करायची? सरळ पद्धतीत आणि झिगझॅग पद्धतीमध्ये देखील आपण याची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरबुजाची लागवड आपण 5 बाय 1, 6 बाय 1 किंवा 1.5 याप्रमाणे करू शकतो. निश्चित स्वरूपात पुढे जाऊन 60 ते 65 दिवसामध्ये शेतकऱ्याला हा फायदा झालेला तुम्हाला दिसून येणार आहे. याचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर हा मिनिमम 20 रुपयापासून 50 रुपये किलोपर्यंत झालेला बघायला मिळतो. त्यापेक्षाही जास्त 100% असू शकतो आणि निश्चित स्वरूपात शेतकरी आपला या पिकातून मालामाल होणारच. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या महिन्यात शेतकऱ्याला मालामाल करणारं चौथं महत्वाचं पीक म्हणजे मिरची लागवड. व शेतकरी मित्रांनो, मी स्वतः एक मिरची लागवड उत्पादक शेतकरी आहे. मला मिरची पिकाचा जानेवारी महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत लागवड केल्याचा अंदाज आहे आणि मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये देखील याची लागवड आतापर्यंत करत आलेलो आहे. सुरुवातीला आपण मिरची पिकाच्या व्हरायट्या, जाती ह्या पाहून घेऊया. तर लक्षात घ्या, आपण मिरचीची लागवड करते वेळी मल्चिंग पेपरवर, ड्रीपवर मिरचीची लागवड 4.5 बाय 1.5, 5 बाय 2 या प्रकारे करू शकतो, झिगझॅग पद्धतीने, सरळ पद्धतीने. आता व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर अंकुर 930 असेल, ज्वेलरी असेल, त्याचबरोबर ढोबळी मिरची असेल, तेजा 4 असेल, शार्क 1 असेल, ज्वेलरी असेल, अग्निज्वाला, ॲस्टॉनची राधिका असेल. त्याचबरोबर आपण काय करू शकतो, सोनल, मैकोची वैष्णवी, VNR 38, sarpanch सीडची 444, super निशा, प्राईड 151, sizzling hot, Sitara, AK 47, 5531, तलवार यांसारख्या विविध ज्या मिरचीच्या व्हरायटी आहे यांची आपण लागवड करू शकतो आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, निश्चित स्वरूपात 2024 या वर्षामध्ये तुम्ही पहिल्या महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करत असाल, नंबर 1 तुम्हाला मिरचीतून उत्पादन झालेलं दिसणार आणि निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये पहिल्या महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्यात शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्वाचं पीक म्हणजे भेंडी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आता आपण भेंडी या पिकाची लागवड करते वेळी मल्चिंग पेपरवर, ड्रीपवर, पाटपाण्यावर, बेडवर करू शकतो. आता भेंडीची लागवड करते वेळी नेमकी व्हरायट्या, जाती कोणत्या निवडायच्या, तर लक्षात घ्या, आपण राधिका असेल, लावण्य असेल, त्याचबरोबर आपण ओकरा 102 असेल, JKOH 7315, VNRची असेल, व्हीनस प्लस असेल, महिकोची रिटा, साहिबा आणि मोना, त्याचबरोबर सरपंच सीडची SOK 160 यांसारख्या विविध ज्या भेंडीच्या व्हरायटी आहेत यांची आपण लागवड करू शकतो आणि शेतकरी आपला या नववर्षामध्ये 100% मालामाल होऊ शकतो. आता भेंडीचा जर तुम्हाला बाजारभाव सांगायचा झाला तर लक्षात घ्या, 30 रुपये किलो जरी आपल्याला भेंडीला बाजारभाव मिळाला तरी शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. दररोज आपण 50 किलो जरी भेंडी तोडून मार्केटला घेऊन जात असो तर 5 त्रिक 15 म्हणजे 1500 रुपये आपल्याला दिवसाला उत्पादन झालेलं दिसून येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये एकतर पहिल्या महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्यात शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपण टोमॅटो या पिकाची लागवड करू शकतो. आता सर्वात आधी टोमॅटो लागवड करतेवेळी व्हरायट्या ह्या कोणत्या निवडायच्या, तर लक्षात घ्या, विरांग असेल, साहू असेल, त्याचबरोबर 2383 असेल, आर्यमान असेल, 6242 आणि 1057 यांपैकी कोणत्याही एका व्हरायटीची आपण लागवड करू शकतो आणि टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपण मिळवू शकतो. सध्याच्या काळामध्ये टोमॅटोला बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर 500 ते 600 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला दर मिळत आहे. शेतकरी निश्चित स्वरूपात आपला मालामाल होत आहे. त्यामुळं तुम्ही 2024 या वर्षामध्ये पहिल्या महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्यामध्ये या टोमॅटो पिकाची लागवड करू शकता आणि शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. टोमॅटो पिकाविषयी तुम्हाला अजून कोणतीही माहिती पाहिजे असल्यास एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, 100% तुमचा फायदाच होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये पहिल्या महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्यात शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे काकडी लागवड. व शेतकरी मित्रांनो, काकडीची लागवड आपण करू शकतो. आता काकडी लागवड करते वेळी एकतर तारकाठी करणारी काकडी किंवा भुईटी म्हणजे जमिनीलगत असणारी काकडी याची आपण लागवड करू शकतो. पण काकडीच्या व्हरायट्या निवडायच्या तरी कोणत्या, तर लक्षात घ्या, चित्रा असेल, हिरवी पांढरी काकडी असेल, त्याचबरोबर मालिनी असेल, स्वाती असेल, नाजिया असेल आणि कुमुद.
यांसारख्या विविध ज्या व्हरायटी आहेत काकडीच्या यांची आपण लागवड करू शकतो. शेतकरी हा आपला 100% मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये शेतकऱ्याला पहिल्या महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्यात मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे वांगी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपण वांगी लागवड करते वेळी पंचगंगा सुपर गौरव, पंचगंगा काटेरी वांग, त्याचबरोबर आपण जे भरताचं वांग असेल, गॅलन वांग असेल यांसारख्या विविध वांग्याच्या व्हरायटी असतील यांची लागवड करू शकतो. वांगी पिकाला मुख्य म्हणजे शेंडाळे होते, तर ह्या शेंडाळीवर आपण कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे आणि वांग्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने घ्यायचे याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर टप्प्याटप्प्यानुसार तुम्हाला ऑन प्लॉट बघायला मिळणार आहे. निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे कोबी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपण कोबी या पिकाची लागवड करू शकतो. 60 ते 70 दिवसात वावर आपलं मोकळं होऊ शकतं. आता कोबीच्या तुम्हाला जर व्हरायट्या सांगायच्या झाल्या तर सेंट असेल, ग्रीन सॉकर असेल, त्याचबरोबर तुमच्या भागातील जी नर्सरी असेल जिथं रोपं उपलब्ध होतात इथं जाऊन तुम्ही ही रोपं अवेलेबल करू शकता, यांची लागवड करू शकता आणि कोबीतून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकता. फक्त कोबीचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर 10 रुपये ते 20 रुपये किलो जरी आपल्याला मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये एकतर पहिल्या महिन्यात किंवा दुसऱ्या महिन्यात लागवड करून शेतकरी आपला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे फ्लावर लागवड. व शेतकरी मित्रांनो, 60 ते 70 दिवसामध्ये वावर मोकळं होऊन जातं आणि शेतकऱ्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळून शेतकरी आपला मालामाल होतो. आता या फ्लावरच्या व्हरायट्या जाती तुम्हाला सांगायच्या झाल्या तर लक्षात घ्या, व्हाईट फ्लॅश असेल, धवल असेल, टोकिता 107 आणि विशेष म्हणजे तुमच्या भागातील जी नर्सरी असेल तिथं जाऊन तुम्ही काही रोपं असेल फ्लावरची ती उपलब्ध करू शकता, यांची लागवड करू शकता आणि शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 2024 या वर्षामध्ये पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात कोणत्या पिकांची लागवड करावी, म्हणजेच 2024 मध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी हा महत्त्वाचा प्रश्न ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या मनात होता त्या सर्व शेतकरी बांधवांच्या मनातील प्रश्नांचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर दिलेलं आहे. त्यामुळं ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि हो, तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि विशेष म्हणजे ही जी काय मी तुम्हाला पिकं सांगितलेली आहे या सर्व पिकांचा मला अभ्यास आहे. मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये या पिकांची लागवड करून जे काही उत्पादन घेतलेलं आहे, कशा पद्धतीने घेतलेलं आहे, खत औषधं फवारण्या केलेल्या आहेत, ही माहिती संपूर्ण पिकांची शेड्यूल्ड वाईज आपल्या चॅनलवर तुम्हाला निश्चित स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यामुळं फक्त ही पिकं लावा, ती पिकं लावा, पण ही पिकं लावायची कोणती, यांच्या व्हरायट्या कोणत्या आहेत, फक्त बाजारभाव सांगून काहीही होत नसतं. तर स्वतः त्या शेतामध्ये जाऊन स्वतः पिकवणं गरजेचं आहे आणि मगच शेतकरी बांधवांसमोर सांगणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.